नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या पुढे हा संदेश आला आहे म्हणजे तुमच्यावर स्वामींचे खूप कृपा आशीर्वाद आणि स्वामींची दृष्टी आहे. स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहावा, कारण हा संदेश तुमच्या जीवनात असे चमत्कार घडवणार आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षा केली नाहीत आणि ते तुमच्या कल्पनेच्या बाहेर आहेत. आज स्वामी सांगतात की तुम्ही मला काहीतरी महत्त्व दिले आहे, कारण तुमचे माझ्यावर प्रेम आहे आणि तुमचा माझ्यावर नितांत विश्वास आहे. मग बाळा, तुमच्यासोबत कधीही वाईट होणार नाही आणि तुमची कधीही निराशा होणार नाही, हा माझा शब्द आहे. स्वामी सांगतात की तुमचा जर माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि भाग्यवान व्हा. स्वामी सांगतात तुमच्यासोबत काहीतरी आश्चर्यकारक गोष्टी घडणार आहेत ज्या तुमच्या जीवनात प्रवेश करतील आणि तो प्रवेश संपूर्ण तुमच्या परिवाराचा आनंदाचा दिवस असेल. आणि त्याची तुम्ही कल्पना करा की जेव्हा स्वामी तुमच्या घरी आले आणि त्यांनी तुमच्या घरी आश्रय घेतला तर तुमचे जीवन किती धन्य होईल. आणि तुमच्या याच क्षणासाठी तुम्हाला हा संदेश मिळाला आहे. तुमच्यासोबत यश, प्रगती येत आहे. ते स्वीकार करण्यासाठी होय स्वामी, मी स्वीकार करण्यास तयार आहे अशी कमेंट करा. हृदयात प्रेम असेल तर काहीही कठीण नाही. जेव्हा हृदय समजते तेव्हा काही अशक्य नाही. जेव्हा देव हृदयात असतो तेव्हा काहीही जड नसते. आपल्या हृदयाला सांगा की दुःखाची भीती ही दुःखापेक्षा वाईट आहे आणि स्वप्नाच्या शोधात जात असाल तर स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुम्हाला कोणीही रोखणार नाही. फक्त भीती तुमच्यापासून दूर ठेवा. बऱ्याच काळापासून तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या जीवनातील काही गोष्टी हरवल्या आहेत किंवा ती तुमच्यापासून दूर गेल्या आहेत. कदाचित तुम्ही एखाद्या चिन्हाची, चमत्काराची किंवा चांगल्या गोष्टी होतील या आश्वासनाची वाट पाहत आहात. कोणीतरी येऊन तुम्हाला तुमच्या जीवनात चांगले चमत्कार घडवून देतील यासाठी तुम्ही थांबला आहात. पण हा तो क्षण आहे जेथे तुमचे देवदूत आनंदी करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या जीवनात स्वामी परत येत आहेत. नवीन आशेचा किरण घेऊन तुमच्या जीवनाची वाटचाल करत आहेत. जेथे तुम्हाला कोणीही दुःखी करू शकत नाही, जेथे तुमची वस्तू, तुमची व्यक्ती कोणीही चोरू शकत नाही. तुमच्यापासून तुमच्यामध्ये असणारे दृढ लपलेले गुणीत कोणीही नेणार नाही, कोणीही तुमची दृष्टी दूर करणार नाही. देव तुम्हाला म्हणत आहेत की सकाळच्या सूर्याप्रमाणे जो थंड रात्रीनंतर पृथ्वीला हळुवारपणे उबदार करतो, ही दैवी उपस्थिती तुमच्या हृदयात त्याच प्रकारे प्रकाश टाकेल. उबदारपणा आणण्यासाठी हा संदेश तुम्हाला मिळाला आहे. हा संदेश तुमच्या मनात, अंतर्मनात प्रार्थना प्रदान करत आहे, जी प्रार्थना तुमची देवापर्यंत जाणार आहे आणि तुमचे प्रारब्ध तुम्हाला पूर्ण होताना दिसतील. ही दैवी उपस्थिती तुमच्या हृदयात परत येत आहे आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळत आहेत. ज्या गोष्टीसाठी तुम्ही देवाकडे खूप दिवसापासून गाऱ्हाणे गात आहात ते गाऱ्हाणे स्वामींनी ऐकले आहे. तुम्हाला त्याचे उत्तर काही दिवसातच दिसून येईल. फक्त विश्वास ठेवा, सर्व काही चांगलेच होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही पात्र आहात. त्यामुळे देव तुमची निराशा कधीही करणार नाहीत, हाही स्वामींचा शब्द आहे. विश्वासावर जग चालते, मग देव तुम्हाला का दूर लोटेल? फक्त लक्ष केंद्रित करा. तुमचे लक्ष कामात असू द्या. अधिक ज्ञान गोळा करा. तुम्हाला आलेला प्रत्येक आव्हानाला एक पाऊल समजा आणि पुढे चालत राहा तुमच्या वैयक्तिक वाढ आणि परिवर्तनाच्या दिशेने. त्यामुळे स्वामी तुम्हाला संधी देतील, ती संधी गमावू नका. नवीन संधी तुमच्या मार्गावर येत आहे, ज्या तुम्हाला तुझ्या आयुष्यात उंच शिखरावर घेऊन जातील. तेव्हा अश्रूमध्ये घालवलेल्या रात्रीने तुमच्यामध्ये शहाणपण आणि शक्तीचे बीज पेरले आहे. आता तुम्ही उभे राहा, पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, अधिक केंद्रित आणि दृढ व्हा. कारण तुम्ही जितके मजबूत आणि इच्छाशील राहाल तितके तुमचे स्वप्न मोठी राहतील आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल आणि ती स्वप्न तुम्ही जगण्यासाठी स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील आणि ती मिळवूनही देतील. काही वेळा काही गोष्टी कठीण असतात, त्या काळात देवावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. विश्वास आहे तर सर्व काही तुम्ही प्राप्त करू शकता. तुमचा विश्वास फक्त स्वामींवर ठेवा. तुम्हाला असं वाटत असेल की माझे असे कोणीही नाही जे मला मदत करतील, पण लक्षात असू द्या, हा देव, हा परमेश्वर सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि तुमचे रक्षण करत आहे. फक्त या गोष्टी लक्षात ठेवा. एक, सत्य सांगणे टाळा. सर्व प्राण्याशी दयाळूपणे वागा. मन आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवा. क्षमतेनुसार सेवा आणि परोपकार करा. आई वडील आणि वडीलधाऱ्यांची सेवा करा. नम्रता आणि नैतिकतापूर्ण व्यवहार ठेवा. अतिथींना सेवा करण्यासाठी तयार राहा. कोणाचेही मन तुमच्या शब्दांनी दुखवणार नाही याची काळजी घ्या.
बाकी सर्व देव तुम्हाला पुढे सांगत आहे ते स्वीकारत राहा आणि स्वामींनी दिलेल्या प्रत्येक शब्दाचं पालन करा. कोणाच्या मनामध्ये तुमच्यामध्ये तळतळाट निर्माण होऊ नये हेही लक्ष ठेवा. धार्मिकरित्या पैसे कमवणे, देवाच्या नावावर पैसे खाणे हेही टाळा. जो इतरांच्या संपत्तीचा लोभी नाही त्याला स्वामी कधीही कोणाकडे हात पसरण्याची गरज नाही. जो दुसऱ्या स्त्रीकडे वासनेने पाहत नाही, परस्त्रीला मातेसमान समजतो, त्याला कधीही दुःख मिळणार नाही आणि लक्ष्मी त्यापासून कधीही दूर जात नाही. कधीही कोणाच्या वाईट वेळेवर टीका करू नका, कोणाचीही टिंगलटवाळी उडवू नका, कारण देवाला हे कधीही मान्य नाही. सर्वांशी प्रेमाने आणि मैत्रीपूर्ण वागा. मनमानी करण्यापासून दूर राहा. तीच व्यक्ती आदर्श व्यक्ती, सुखी व्यक्ती आणि सुखी गृहस्थ बनते. तोच व्यक्ती स्वर्गात जातो, त्याला कधीच स्वामींच्या आशीर्वादाची कमी पडत नाही. जो भक्त माझी सेवा करतो आणि माझे दिलेले वचन पाळतो त्यावर कधीच कुठले संकटही येत नाही. येणारे प्रत्येक संकट माझी परवानगी घेतल्याशिवाय तुमच्यापर्यंतही येऊ शकत नाही. तुमचे प्रारब्ध खूप बलवान आहे. जीव त्याप्रमाणे भोगतो ज्याप्रमाणे तुम्ही कर्म करता, पण त्याचे नशीब सदैव जागृत असते. म्हणून माणसाने नेहमी सत्कर्म करत राहिले पाहिजे, वाईट गोष्टीपासून दूर राहिले पाहिजे, कारण तुमच्या मनाने जे विचार केले आहे तेच तुम्हाला भोगावे लागतात. जितकं दुर्बल आणि असक्षम माणूस तितकाच देव अधिक शक्तिशाली आणि सामर्थ्यवान आहे हेही स्वीकारा. माणसाची अतूट श्रद्धा आणि विश्वास हे ईश्वराचे एक प्रतीक आहे आणि तेच तुमचे आणि देवाचे नाते भक्कम बनवते आणि या नात्यावरच तुम्ही देवापर्यंत पोहोचू शकतात. स्वामी म्हणतात, तुम्हाला तुम्ही हवा असेल तर आधी तुम्हाला तुमचे अंतःकरण शुद्ध करण्याची गरज आहे. मीपणा सोडा आणि सर्वांना आपले माना. देव मग तुम्हाला स्वतः स्वीकार करतील आणि एकदा देवाने स्वीकार केले की तुमच्या मनामध्ये, तुमच्या हृदयामध्ये स्वामी नामाचा सुगंध आणि तुमच्या परिसरात, तुमच्या सभोवताली स्वामी नामाचा दरवळ तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याचा अनुभव तुम्हाला त्यावेळेस यायला सुरुवात होईल ज्यावेळेस तुम्ही स्वामी मार्गात येऊन स्वामी नामाचा आधार घेताल.